बनावट दस्तऐवज तयार करून भूखंडाची परस्पर विक्री प्रकरणी गुन्हा दाखल. दुय्यम निबंधक श्री चव्हाण, शिंदे गटाचे शहर अध्यक्ष भुजबळांसह 9 जणांवर झाले गुन्हे दाखल. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम चारबन उमापूर येथील सयाराम गंगाराम कनाशा आणि उदयसिंग ढेमसिंह ससत्या यांचे रहिवासी भूखंड बनावट दस्तावेज तयार करून विक्री केल्याच्या तक्रारीवरून स्थानिक दुय्यम निबंधक सुनील चव्हाण, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष संजय भुजबळ, CST centre चालक दीपक म्हसाळ यांच्यासह इस्टेट ब्रोकर, दस्तऐवज लेखक, भूमाफिया, साक्षीदार व दलाल अशा 9 जणांवर जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जळगाव जामोद येथील चव्हाण नगरमधील रहिवाशी भूखंड विक्री प्रकरणी आमचे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड तयार करून परस्पर विक्री केल्याची तक्रार तालुक्यातील उमापूर येथील उदयसिंग सस्त्या आणि गंगाराम कनाशा या 2 आदिवासींनी केली होती. या तक्रारीवर कारवाई करण्यासाठी ठाणेदार महाजन यांनी वरिष्ठांकडे परवानगी मागितली होती. परवानगी मिळताच त्यांनी 10 ऑगस्ट रोजी रात्री हे गुन्हे दाखल केले आहेत. गुन्हे दाखल झाल्यानंतर आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी धावपळ सुरू केल्याचे समजते. पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत.